नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे चार जानेवारी. चार जानेवारीचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. तो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असेल. ठीक आहे, आपण सुरुवात करूयात प्रश्नांना. मित्रांनो, आज पहिला प्रश्न, आज पॉईंट आहे की चार जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस म्हणून आपण साजरा करतो. काय? जागतिक ब्रेल दिन म्हणून आपण साजरा करतो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा आजचा पहिला प्रश्न, भारत सरकारने नुकतेच अकरा बारा ते बावीस तेवीस पर्यंत सकल देशांतर्गत उत्पादन जीडीपीची गणना करण्यासाठी आधारभूत वर्ष अद्ययावत करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असेल? म्हणजे आपल्याला माहिती असेल की आधारभूत वर्षानुसार आपला जीडीपी ठरवला जातो. तसं आधारभूत निर्माण करण्यासाठी समिती स्थापन केली कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर विश्वनाथजी यांच्या अध्यक्षतेखाली. काय आहे? सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने राष्ट्रीय लेखा सांख्यिकी वर सव्वीस सदस्यीय सल्लागार समिती स्थापन केली आहे. त्याचे अध्यक्ष विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जीडीपी गणनेसाठी नवीन आधारभूत वर्ष निश्चित करेल. ठीक आहे, समिती इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आणि काय शासित आहे की भारत दोन प्राथमिक पद्धती वापरून जीडीपीची गणना करतो. की दोन कोणत्या? घटक खर्च आणि खर्च पद्धत. घटक खर्च आणि खर्च पद्धत. मग घटक खर्च पद्धत आठ प्रमुख उद्योगांच्या कामगिरीचे मूल्यांकन करते, तर खर्चाची पद्धत घरगुती वापर, गुंतवणूक आणि सरकारी खर्चावर आधारित अर्थव्यवस्थेचे मूल्यांकन करते. लक्षात ठेवा की आपल्या देशात जीडीपी करायची दोन पद्धती वापरतात, एक खर्च घटक खर्च पद्धत आणि खर्च पद्धत. दोन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि विश्वनाथ गोल्डर. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, राष्ट्रीय सरस मेळा दोन हजार पंचवीस चे यजमान कोणते राज्य आहे? तर केरळ राज्य आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय सरस मेळा चेंगनूर केरळ येथे वीस ते एकतीस जानेवारी है ना कुडुंबश्री मिशनद्वारे आयोजित एक हे एकात्मिक व्यासपीठावर ग्रामीण उत्पादकांना प्रोत्साहन देतं. म्हणजे ग्रामीण भागात जे उद्योगधंदे त्याच्यावर त्याला प्रोत्साहन देण्याचं काम करतं. अठ्ठावीस राज्यातील तीनशे स्टॉल आहेत, त्यातली केरळमध्ये केरळचे फक्त दोनशे स्टॉल आहेत. ठीक आहे, ज्यात हस्तकला वस्तू, दागिने, कापड आणि गृह सजावटीचे प्रदर्शन करतं. लक्षात ठेवा, आपल्या देशाचं आहे ते. ठीक आहे, ओके. पुढील प्रश्न की स्टेल्थ, बघा प्रश्न काय सांगतो मित्रांनो, लक्षात ठेवा की स्टेल्थ डिस्ट्रॉयर चौथे आणि अंतिम जहाज कोणते आहे? लक्षात ठेवा, तर I N S Surat हे अंतिम जहाज आहे. काय आहे? पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे अनावरण केले जाणार आहे भारतीय नौदल. हे प्रोजेक्ट पंधरा बी विशाखापट्टणम क्लास स्टेल्थ डिस्ट्रॉयरचे चौथे आणि अंतिम जहाज आहे I N S Surat, लक्षात ठेवा. भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोने डिझाईन केले आहे आणि माझगाव डॉक लिमिटेडने बांधले आहे. कोणी बघा डिझाईन केले? भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोने डिझाईन केलेलं आहे आणि माझगाव डॉक लिमिटेडने बांधलेलं आहे. बहात्तर टक्के स्वदेशी सामुग्री आहे आणि भारताचे पहिले असे ए आय सक्षम युद्धनौका आहे, म्हणजे ए आयचा वापर केलेला आहे त्याच्यावरती, असं पहिलं सक्षम युद्धनौका आपल्या देशाची आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार किती खेळाडूंना मिळाला आहे? बघा, उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार किती खेळाडूंना मिळालेला आहे? तर उत्तर आहे बत्तीस खेळाडूंना मिळालेला आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार खेळातील उत्कृष्टसाठी नेतृत्व आणि खेळाडू वृत्ती आणि शिस्त दाखवल्याबद्दल हा पुरस्कृत दिला जातो. बत्तीस खेळाडूंना मिळालेला आहे. आपण एक एक नाव बघूया, एक एक पाठ बघूया आपण, ठीक आहे. हा, कुमारी ज्योती येराजी ॲथलेटिक्स, कुमारी अन्नू राणी ॲथलेटिक्स, कुमारी नीतू बॉक्सिंग, सौ सविता बॉक्सिंग, वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, सलीमा टेटे hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, Preetipal para athletics, Jeevanji Deepti para athletics, Ajay Singh para athletics आणि सचिन सर्जेराव खिल्लारी पॅरा ॲथलेटिक्स. गोळाफेक आपल्याला माहिती असेल. धर Dharamvir para athletics, Pranav Surma para athletics, C H Hokato Sema para athletics, Simran para athletics, Navdeep para athletics, Nitesh Kumar para badminton लक्षात ठेवा, ठीक आहे. हा, पुढं श्री तुलसी माथी मुरुगेसन पॅरा बॅडमिंटन, कुमारी नित्या सुमाती सिवन पॅरा बॅडमिंटन, साजन प्रकाश पोहोने, अमन कुस्ती, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar para judo, Mona Agarwal para shooting, Rubina Francis लक्षात ठेवा पॅरा शूटिंग आणि श्री स्वप्नील सुरेश कुसळे शूटिंग लक्षात ठेवा कोल्हापूरचे ते, आणि सरबजोत सिंग शूटिंग आणि अभय सिंग स्क्वॅश लक्षात ठेवा. या एकूण बत्तीस लोकांना हा पुरस्कार मिळालेला आहे, हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, परकीय चलनाचा साठा सातशे अब्ज युएस डॉलर पर्यंत वाढून भारताचा आता जगात कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा आता चौथा क्रमांक लागतो, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशात विमान अपघातात एकशे शहात्तर लोकांचा मृत्यू झाला आहे? तर दक्षिण कोरिया देशात एकशे शहात्तर लोकांचा मृत्यू झाला आहे. याची राजधानी काय मित्रांनो? सेओल आहे. चलन दक्षिण कोरियन बोन आहे. अध्यक्ष यू युन सुक येओल आहेत आणि पंतप्रधान कोण आहे? हन डक सू आहेत. हन डक सू आहेत, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सातवा, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना जानेवारी महिन्यात कोणत्या दिवशी झाली? मित्रांनो दोन जानेवारी रोजी झाली, म्हणून महाराष्ट्र पोलीस दिन आपण साजरा करतो. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाली आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला आणि दोन जानेवारी आपण हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा करतो. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, मनीष सिंगल यांनी अलीकडे एस्कॉमच्या सरचिटणीस पदाची सूत्रे हाती घेतली आहे, त्या एस्कॉमची स्थापना कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न आपल्याला विचारला गेला आहे. तो उत्तर आहे एकोणीसशे वीस ला स्थापना झाली होती, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. हा, असोसिएट फुल नेम काय? Associate Chambers of Commerce and Industries of India.
एक प्रमुख व्यापार आणि उद्योग संस्था आहे जी भारतीय भारतातील व्यापार आणि उद्योगाच्या विविध क्षेत्रांच्या विकास आणि सक्षमीकरणासाठी कार्य करते आहे ना. आस्कॉम चार पॉईंट पाच लाख सदस्य मोठ्या कॉर्पोरेशन आणि एम एस एम ई चे प्रतिनिधित्व करत भारताची आर्थिक व्यवस्था मजबूत करण्यासाठी धोरणात्मक उपायांचे समर्थन करते. लक्षात ठेवा, आस्कॉम नावाची संस्था. पुढं नेक्स्ट क्वेश्चन नववा, प्रसिद्ध वनस्पती शास्त्रज्ञ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर के एस मणिलाल यांच्या वयाच्या कितव्या वर्षा वर्षी त्रिशूर केरळ येथे निधन झाले? तर वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे, एटी सिक्स इयर्सला है ना. डॉक्टर मणिलाल ते प्राचीन लॅटिन वनस्पती ग्रंथ हॉर्टस मालाबारिकस, लॅटिन वनस्पती ग्रंथ हॉर्टस मालाबारिकस हे इंग्रजी आणि मल्याळममध्ये अनुवाद केल्याबद्दल, त्यांच्या अभूतपूर्व कार्याबद्दल धन्यवादासाठी ते ओळखले. खूप महत्वाचं मोठं थँकफुल काम त्यांनी केलेलं होतं. ठीक आहे. आणि विज्ञान क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल केंद्राने त्यांना दोन हजार वीस मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा केलेलं आहे. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा त्यांना केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो दहावा, केंद्रीय मंत्रिमंडळाने पंतप्रधान पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना कोणत्या आर्थिक वर्षापर्यंत सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे? लक्षात ठेवा, केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत त्याला वाढ केलेली आहे, तिथपर्यंत त्याला मान्यता देण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डीआरडीओ चा कोणता स्थापना दिन साजरा करण्यात आला? <coughs> कोणता किंवा कितवा? तर सदुसष्टवा दिन साजरा करण्यात आला, लक्षात ठेवा. तर खासियत काय? अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत आहेत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी डीआरडीओ चे अध्यक्षपद स्वीकारले होते आणि हाताळले होते आणि केंद्र सरकारने त्यांना एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत डीआरडीओ प्रमुख म्हणून एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. एकतीस मे पर्यंत पदावर ते असणार आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा, क्वांटम प्रोसेसर विलो कोणी लॉन्च केला आहे? तो गुगलने लॉन्च केला आहे. काय आहे आपण थोडं डिटेल पाहूया. गुगलने क्वांटम प्रोसेसर विलो लॉन्च केला, जो काय प्रॅक्टिकल समस्या सोडण्या सोडवण्यासाठी क्वांटम कॉम्प्युटरिंग कॉम्प्युटिंगला प्रगत करतो आणि विलोमध्ये एकशे पाच भौतिक क्युबिट्स आहे आणि ते जवळजवळ शून्य तापमानात सुद्धा म्हणजे मायनस दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा सेल्सिअसला सुद्धा चालू शकतात. लक्षात ठेवा, हे खूप पॉईंट महत्वाचं आहे. विलो कोणी लॉन्च केलंय? गुगलने लॉन्च केलंय. पुढील प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण की बातम्यात दिसणारी मार्केट रेडिओ दुर्बीण कोणत्या देशात आहे? तर दक्षिण आफ्रिका देशात आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीस मध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकले आहे. पुढील प्रश्न मित्र हो, पोषण आधारित सबसिडी योजनेशी कोणते केंद्रीय मंत्रालय संबंधित आहे? तर रसायने आणि खते मंत्रालय संबंधित आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं डीबीएस बँकेचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुरोजित शोम यांची नियुक्ती करण्यात आली. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सीईओ पदाचा कारभार ते स्वीकारतील. वर्मा जून दोन हजार तेवीस पासून I B G bank of bank of India institution banking ग्रुपचे प्रमुख आहेत. डीबीएस ही दक्षिण पूर्व आशियातील सर्वात मोठी बँक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो सतरावा, जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? मित्रांनो जीडीपी नुसार शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा एकमेव देश आहे तो म्हणजे स्वीडन आहे. लक्षात ठेवा, स्वीडन देश आहे सर्वाधिक खर्च करतो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने एक जानेवारी पंचवीस पासून बुरखा बंदी लागू केली आहे? तर स्वित्झर्लंड देश आहे, एक जानेवारी पासून बुरखा बंदी घातलेली आहे. सार्वजनिक ठिकाणी चेहरा झाकण्यावर बंदी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. तो देश कोणता आहे? स्वित्झर्लंड आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि मित्र हो, कालचा प्रश्न असा होता, भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरचा प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आलेला आहे? तर घन वेनोथन रेटनाम यांना करण्यात आलाय. ऑप्शन नंबर एक आहे. आणि तुमचा आजचा आवडता प्रश्न, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? बघा असा प्रश्न विचारलाय, महाराष्ट्र कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? ऑप्शन ए कोल्हापूर, मुंबई, पुणे, सातारा. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कोणत्या जिल्ह्यात पार पडलेली आहे. आणि सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न मित्रांनो महत्वाचा आहे. आणि उद्या आपण पाहतो वीकली currentaffairs, पूर्ण आठवड्याचे सर्व क्वेश्चन पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.